नमस्कार मित्रांनो, Jara Hatke स्टोरी मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेल्या एका गाजत असलेल्या राजकीय खेळीबद्दल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच घेतलेला एक निर्णय, ज्यामुळे महायुतीच्या आतच नवी ठिणगी पेटली आहे. आणि ती ठिणगी कुणावर, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांवर. प्रश्न असा आहे की चौकशी खरंच आर्थिक पारदर्शकतेसाठी आहे की फडणवीसांनी मारलेली ही एक राजकीय घुरखोडी? चला जाणून घेऊया संपूर्ण VSI चौकशी प्रकरण आणि त्यामागचं राजकारण. तर सुरुवात होते एका जुन्या पण प्रभावशाली संस्थेपासून, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट VSI, जी ऊस शेती आणि साखर उद्योगावर संशोधन करते. 1975 साली स्थापन झालेली ही संस्था महाराष्ट्रातील साखर उद्योगासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या संस्थेच्या अध्यक्षपदी स्वतः शरद पवार, तर विश्वस्तांमध्ये अजित पवार, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि काँग्रेसची बाळासाहेब थोरात यांसारखी मोठी नावे आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील तीन प्रमुख पक्षांचे नेते एका मंडळावर. राज्य सरकारकडून या संस्थेला दरवर्षी अनुदान दिलं जातं आणि ऊस उत्पादन शेतकऱ्यांच्या देयकामधून प्रतिटन 1 रुपया संस्थेकडे वळला जातो. 2009 पासून विविध अनुदानांच्या माध्यमातून या संस्थेला कोट्यवधी रुपये देण्यात आले. आता याच रकमेच्या विनियोगावर म्हणजेच वापरावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच या अनुदानाच्या रकमेचा उपयोग नेमका कसा झाला याची चौकशी करण्याचा आदेश दिला. यासाठी साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. फडणवीस म्हणाले, ही चौकशी संस्थेविरुद्ध नाही तर केवळ अनुदानाच्या वापराबाबत आहे. पण इथे सगळं राजकारण सुरू होतं, कारण ही संस्था ज्या लोकांच्या नियंत्रणाखाली आहे त्यात प्रमुख नाव आहे शरद पवार आणि अजित पवार. म्हणजेच राज्यातील सत्ताधारी युतीलाच एक प्रमुख नेता आणि त्यांच्याशी निगडीत संस्थेची चौकशी हे फडणवीसांचं पाऊल इतकं साधं असू शकतं का? महायुती म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. गेल्या काही महिन्यात या तिन्ही पक्षांमध्ये आधीच तणाव वाढलेला आहे. ठाण्यात शिंदे विरुद्ध गणेश नाईक संघर्ष, पुण्यात मोहोळ विरुद्ध धंगेकर वाद, आता त्यात भर म्हणजे ही VSI चौकशी. राजकारणात म्हणतात ना, टायमिंग म्हणजे सगळं काही, आणि स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका डोक्यावर आल्यावर अशा चौकशीचा आदेश देणं म्हणजे राजकीय सिग्नलचं देणं आहे. फडणवीसांनी एकाच वेळी दोन गोष्टी साधल्या. एक, राज्यातील साखर लॉबीवर पकड मजबूत ठेवली आणि दोन, अजित पवारांना सूचक इशारा दिला की सगळं त्यांच्या नियंत्रणात नाही. फडणवीस आणि अजित पवार हे दोघंही कडक प्रशासक म्हणून ओळखले जातात, पण दोघांच्या राजकीय शैलीत प्रचंड फरक आहे. फडणवीस शांत पण राजनीतिक खेळाडू, तर अजित पवार थेट आक्रमक आणि वेगाने निर्णय घेणारे. सत्ता वाटप, निर्णय प्रक्रिया आणि महत्वाच्या नियुक्त्यांवरून या दोघांमध्ये आधीच सूक्ष्म संघर्ष सुरू आहे. आता त्यांच्या विश्वस्त असलेल्या संस्थेच्या आर्थिक व्यवहारांवर चौकशी सुरू झाल्याने हा संघर्ष उघडपणे समोर येणार अशी शक्यता आहे. राजकीय सूत्र सांगतात की ही चौकशी केवळ अजित पवारांपुरती मर्यादित नाही, तर त्याचा फटका शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही बसू शकतो. म्हणजेच फडणवीसांच्या एका निर्णयाने दोन्ही राष्ट्रवादी गट आणि काँग्रेसचे नेते एका रेषेत आले आहेत. आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे त्या चौकशी अहवालाकडे.
फडणवीसांनी जरी ही चौकशी केवळ अनुदानापुरती आहे असं सांगितलं तरी राजकीय विश्लेषकांना यात स्पष्ट पॉवर गेम दिसतोय, कारण निवडणुका जवळ येत आहेत आणि सत्तेत असलेल्या प्रत्येक मित्र पक्ष आपले अस्तित्व दाखवायला सुरुवात केली आहे. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली, महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका नाजूक वळणावर आहे. एका बाजूला ठाकरे बंधूंची जवळीक नवं समीकरण तयार करते, तर दुसऱ्या बाजूला महायुतीत तणाव उघडकीस येतोय. आता प्रश्न एवढाच आहे की फडणवीसांचा हा डाव फक्त प्रशासकीय निर्णय आहे की 2025च्या निवडणुकांसाठी आखलेली राजकीय रणनीती? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय स्टोरीसाठी जरा हटकेला सबस्क्राईब करा.